काय आहे, जेव्हापासनं सुनेत्रा पवार या बारामतीची लोकसभा लढवणार असं चित्र दिसायला लागल्यापासून राज्यातल्या मोठ्या ताईंचं मानसिक संतुलन हे बिघडलेलं आहे. त्यामुळे त्या वाटेल त्या वेळेला वाटेल ते वक्तव्य करत असतात. आजपर्यंत 2014 पासून या देशातल्या महिलेला तिचं आयुष्य सुसह्य करण्यासाठी तिच्या जन्मापासून तर सरणापर्यंत मोदीजी तिच्यासोबत, त्या ताईसोबत, त्या माईसोबत, संपूर्ण देशातल्या मातृशक्तीसोबत उभे राहिलेले आहेत. आणि आपल्या मोठ्या ताई या सुद्धा मोदीजींच्या लाभार्थी आहेत. मोदीजींचं कोरोनाचं वॅक्सिन घेतलं नसतं तर काय झालं असतं? म्हणजे मोदीजींनी आपल्या विरोधकांनाही त्या ठिकाणी जीवनदान दिलंय. लस घ्या आणि माझ्यावर टीका करा, ते काम आपल्या मोठ्या ताई करतायत. पण मी सांगितलं तसं जेव्हापासनं सुनेत्रा पवारांची की आता या लोकसभेची निवडणूक बारामतीची लढणार आहे, मोठ्या ताई हलल्या आहेत आणि त्याच्यातून मानसिक संतुलन बिघडलंय आणि मग ही अशा पद्धतीची वक्तव्य करत असतात.